आता हे शिकवायचं आहे. कोण कोणास म्हणाले रिकाम्या जागा भरा, हे शिकवायचं नाही आता. हे ज्ञान आकलन वीस मार्काचा, वीस टक्के, वीस मार्क पण नाही सर, वीस टक्के याच्यावर प्रश्न असणार आहे. तुम्हाला तो पाठ शिकवल्यानंतर मुलांना कविता लिहावीशी वाटली पाहिजे असं वातावरण तयार करा. मी कविता शिकवली, पाठ शिकवला आणि म्हटलं चला आता उद्या तुम्ही घरी गेल्यानंतर आजचा होमवर्क बघा. कोण कोणास म्हणला रिकाम्या जागा भरा लिहू नका. आज तुम्ही घरी जा आणि तुम्हाला कुठलाही विषय आठवेल, तुम्हाला जे काही दिसेल त्याच्यावर कविता लिहून आणा. चला सगळ्या मुलांना चॅलेंज दिलं मी, उद्या कोण कविता लिहून तुम्हाला पाहायचं आहे, स्वतः कविता लिहा. मी बोललो नाही गेलो, हा माझा प्रश्न होता. तुम्ही अशा प्रकारची कुठल्याही विषयावरती तुम्हाला झुरळ दिसला ना, झुरळ, झुरळावर पण कविता लिहा. तुम्ही प्रवास करताय, प्रवासावर पण कविता लिहा. कवी म्हणजे का आभाळातनं पडलेले नाहीत बाळांनो, तुमच्या आमच्यासारखेच आहेत, साधी माणसं आहेत ती. तुम्ही सगळे मामाच्या गावाला जाता लक्झरीने, रेल्वेने, रिक्षाने. लेखक पण ते घ्यायला मामाच्या गावाला रेल्वेने, आणि रेल्वेने जाताना त्याला सुचलं झिक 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 आगीन गाडी, काय आहे त्याच्यात, धुरांच्या रेषा हवेत सोडी, काय आहे त्याच्यात, पळती झाडे, झाडं पळतातच रोज आम्ही बघतो, पण लेखकाला सुचलं पळती झाडे पाहूया मामाच्या गावाला जाऊया. क्या बात आहे, what a creativity. काय आहे याच्यात, साधे शब्द आहेत तुमचे आमचे रोजच्या बोलण्यातले शब्द आहेत ते. मामाचा गाव मोठा, मामाचा गाव सगळ्यांचा मोठा आहे, सोन्या चांदीच्या पेठ बघा, माझी बायको सुगरण, मामाची बायको सुगरणच असते, मामाकडचं जेवण आवडतं, रोज रोज पोळी सुगरण. काय आहे याच्यात, याच्यात काय मला सांगा, याच्यात काय आहे नवीन मला सांगा. तर मला सांगा, या मामाच्या गावाला जाऊ या कवितेमध्ये आहे काय गाण्यात? पण ते गाणं सगळ्यांच्या मनावर राज्य करते आज. ती कल्पना, ती कन्सेप्ट हे कुणाला तरी सुचलं, हे आपल्या मुलांनाही सुचू शकतं. मी म्हटलं कविता लिहा, मुलांनी कविता लिहिल्या. आता तुम्हाला मी सांगतो, दोन हजार अकरा सालचं ट्रेनिंग होतं माझं. त्या ट्रेनिंगमध्ये मी असं काहीतरी शिकवलं, मला पण प्रश्न निर्मिती कौशल्य विषय होता. मी त्या कविता घेऊनच आलो शाळेत ट्रेनिंगला आणि मी ते वाचून दाखवले. मुलांनी लिहिल्या कविता, त्याच्यातली एक कडवं मला आठवतंय. एका मुलीने लिहिलं होतं, तिने काय लिहिलं होतं माहित आहे? ती म्हणते आम्ही शेरप्याच्या धबधब्याला गेलो होतो, तिथं तिला धबधब्यावरती कविता लिहावीशी वाटली. तिने काय लिहिलं, धबधब्याच्या पाण्यात गोरे गोरे पाय. अगोदर पुढचं मागचं काहीतरी लिहिलं होतं, मला ते काय आठवत नाही आता, मला ते दोन ओळी आठवत आहेत. धबधब्याच्या पाण्यात गोरे गोरे पाय आणि गोऱ्या गोऱ्या पायाखाली हिरवी हिरवी साय. काय शब्द आहेत बघा. सातवीतली मुलगी होती बघा. अशीच मुलं कवी होणार आहेत. कवी काय आभाळातनं पडत नाही, तुम्ही त्याला अशा संधी उपलब्ध करून द्या, त्याच्यातला एखादा मुलगा कवी होईल.
मला मुलांना कवी घडवायचा आहे आणि कविता वाचूया रोज, ते पोरं पळून जाणार, झोपणार. त्यांना ते आवडलं पाहिजे, इथून यायला पाहिजे. तुम्ही असं वातावरण तयार करा. सगळ्यांनी नाही कविता लिहिल्या, ठराविक चार मुलांनी लिहिल्या, बस. एक लिहिलं, एकाने लिहिलं तरी माझा प्रश्न तो सफल झाला. एक कवी झाला तरी बस माझ्या शाळेतला. तुम्ही असं वातावरण सगळ्यांसाठी, ते सगळ्यांमध्ये त्या क्षमता विकसित होणार नाही. मगाचा प्रश्न होता बघा, प्रत्येक क्षमता सगळ्यांमध्ये विकसित होणार नाही, म्हणून टक्केवारी आहे, कमी जास्त प्रमाणात क्षमता विकसित होते. सगळेच कवी होतील असंच नाही, परंतु तुम्ही ज्या मुलांमध्ये ती क्रिएटिव्हिटी आहे तो ते करेल. एका मुलीने लिहिलं होतं छान, गर्भात हत्या करतात मुलींची, गर्भात हत्या करतात मुलींची, हीच का प्रगती आजची? म्हणजे असं काहीतरी बरंच लिहिलं होतं, मला दोन ओळी आठवतात त्या. गर्भात हत्या करतात मुलींची, हीच का प्रगती आजची? तुम्ही आज डेव्हलप झाले म्हणतो, आज कितीतरी पोरांचे लग्न होत नाही हो गर्भात हत्या केल्यामुळे. आता नाही, आता मुलींची संख्या जास्त आहे. माझ्या वर्गात मी हे सांगतो आणि बघतो तर तीन बेंचेसच्या रांगा मुलींच्या आहेत, दोन मुलांच्या आहेत. आता मुलींना म्हणतो आता तुमचं काय करणं नाही, पोरं पुढे आहेत. उलटा जमाना झालाय, आम्ही एज्युकेटेड झालोय. मधल्या काळात हे सगळं झालंय सर, हे जे घडलंय ना, आता वर्गात तुमच्या सगळ्या बघा मुली असतात, अभिमानाने सांगा, त्या मुलींचा कार्यक्रम जास्त होता आमच्या शाळेत, मुलांचे कमी होतात. हां, सगळ्या मुलींच्या स्पर्धा, मुलींचे सगळे इव्हेंट असतात. तर सांगायचं काय की हा जो बॅलन्स आहे, प्रश्न निर्मिती लक्षात घ्या, विद्यार्थ्यांच्या बुद्धीला चालना देणारे प्रश्न हवे आणि ही क्रिएटिव्हिटी विद्यार्थ्यांमध्ये घडेल. क्रिएटिव्हिटी म्हणजे काय, म्हणजे काय तर मुलांनी काहीतरी वेगळं केलं पाहिजे, जे योग्य केलं पाहिजे, पोषक केलं पाहिजे, प्रगतशील केलं पाहिजे, अशा प्रकारचं वातावरण तयार करणं, अशा प्रकारचा प्लॅटफॉर्म देणं. हा प्रश्न पण एक प्लॅटफॉर्मच आहे. मुलांना आम्ही कथा होती, कथा, विज्ञान कथा, जादूचं हे ते असं काहीतरी होतं. मी म्हटलं तुम्ही ते कथा तयार करा जादूची, जादूचा मोर, तुम्हाला जे सुचेल ते लिहा. अमुक अमुक राजा होता, अमुक अमुक तसा होता, तुम्ही लिहा. तुम्ही म्हणाल तो राजा, तुम्ही म्हणाल ते राज्य, महिष्मती राज्य, तर महिष्मती काय हा बाहुबली, महेंद्र बाहुबली, हा करोड रुपयाचा बिझनेस केला, तो आहे का कुठे महेंद्र बाहुबली? तुम्ही कल्पना करा, इथे मुलांना कल्पना करायला द्या, मुलांच्या क्रिएटिव्हिटीला चान्स आहे. हे कुणीतरी रचलेलं आहे, कुणीतरी लिहिलेलं आहे, तो लिहिल ते फायनल आहे. म्हणून मुलांना निबंध लिहायला सांगताना तुम्हाला जमेल ते लिहा, तुम्ही लिहिले सगळं बरोबर, काही चूक नाही तुझं बाळा. तुला वाटतं प्रत्येकाचा निबंध वेगळा असेल. मुलांना लिहायला द्या, मुलांना व्यक्त व्हायला द्या, अशा प्रकारचं वातावरण तयार करा. आणि त्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहेत ते म्हणजे प्रश्न. आपण मुलांना प्रश्न असे विचारले पाहिजेत की त्यांच्यामधल्या बुद्धीला चालना मिळेल. आणि मुलांच्या जेव्हा तुम्ही बुद्धीला चालना द्या तेव्हा मुलं काय काय बाहेर काढतील याचा विचार आपणही करू शकत नाही. मुलं आपल्या विचाराच्या पलीकडचं एक्सप्रेस होतील, त्यांना एक्सप्रेस करायला द्या, त्यांना व्यक्त व्हायला द्या, असं या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं. तर या सत्राचं वैशिष्ट्य आहे प्रश्न निर्मितीचा आधार म्हणून क्षमतांची आवश्यकता जाणून घेणे. प्रश्न निर्मिती करण्यासाठी त्याचा आधार बेस क्षमता आहे. काय स्किल विद्यार्थ्यांमध्ये डेव्हलप व्हायला पाहिजे हे समजून घ्या आणि त्या स्किलवर आधारित, क्षमतावर आधारित प्रश्न.
कळलं ना? प्रश्न असे असले पाहिजेत, ते स्किल डेव्हलप होण्यासाठी ते पोषक प्रश्न असले पाहिजे. आता विद्यार्थ्यांमध्ये कवितेचं लिखाणाचं स्किल निर्माण व्हायचं आहे, त्यासाठी मी प्रश्न निर्माण केला. काय अशी कविता तुम्ही तयार करा, तुम्ही लिहा रे, तुम्ही मुलांना गंमत म्हणून बघा. आता पावसाळा येतो ना, उन्हाळा आहे, भयंकर उकाडा आहे, तुम्ही उकाड्यावर चार ओळी लिहा रे, सगळ्या मुलांना द्या बघा. तुम्हाला मी चॅलेंज देऊन सांगतो, दोन तीन मुलं तरी चार ओळी अशा लिहितील ना, तुम्ही विचार करणार नाही. बघा प्रयोग करून मुलांना हे छान केलं पाहिजे, मुलांना हे बघून काढ असं
सर दोन मिनिटं ना. आमच्या विषय त्या अनुषंगाने कवितेचा विषय आला. मगाशी सरांना सांगितलं मी दोनच मिनिटं फार बोलणार नाही की कवितेची सुरुवात कशी करावी किंवा कविता कशी निर्माण होते. खरं तर कविता ही हृदयातून निर्माण होते. वाचन हवंच, परंतु आजूबाजूच्या परिस्थितीची जाणीवही आपल्याला पाहिजे, ती संवेदना पाहिजे, ती भावना आपल्यामध्ये पाहिजे. सहज आम्ही एकदा दोन हजार पंधरामध्ये असा प्रयोग केला होता आम्ही, भूषण हरणे सर आणि मी, की आम्ही मुलांना ना दुपारच्या सुट्टीत म्हटलं तुम्ही लिहिते व्हायचं, वेगळ्या विषयात संस्कृती लिहा, शिस्त लिहा, आरोग्य लिहा, आई लिहा, वडील लिहा. तर ते पाहिल्यानंतर असं वाटलं की अरे वा छान, काय मुलांनी लिहिलंय, म्हणजे एखादा निबंध लिहावा. मग आम्ही त्यांना सांगितलं नाही ह्याच्यातला यमक जरा थोडासा जुळवा, काही यातल्या छान छान ओळी आहेत ना ते आपण सुंदर ओळी घेऊया. आणि दोन हजार हां दोन हजार पंधरामध्येच आम्ही मला वाटतं पहिला सप्टेंबर दोन हजार सॉरी चौदा एप्रिलमध्ये चौदा एप्रिलला तो काव्यसंग्रह असा छोटासा मी तयार केला होता.
हे मूल्यांकन आहे.
एवढं फारसं त्याचं हे नव्हतं, परंतु नंतर कोविडच्या काळामध्ये असं झालं की तीही मुलं हुशार होती. मी कोरे खालचीवाडी शाळेचं सांगतो की आम्ही सहा महिने, मगाशी सरांशी मी बोललो की आम्ही सहा महिने साहित्य संध्या नावाचा एक मुंबईतला ग्रुप आहे, सगळे महाराष्ट्रातले कवी आहेत, तर त्यांनी आम्हाला संधी दिली या मुलांना बघितल्यानंतर, सर तुमच्या मुलांना आम्ही घेतो आणि मुलं ऑनलाईन कविता लिहून त्याचं सादरीकरण म्हणजे व्हिडिओ करून पाठवायची आणि ते सादरीकरण व्हायचं, त्याच्यावर परीक्षण व्हायचं की छान कविता लिहिली. मुलांना ते अभिप्राय बघून खूप आनंद वाटायचा. अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी कविता केल्या आणि जवळजवळ कोविडचं हळूहळू काळ कमी झाला, त्याच्यानंतर त्या मुलांनी जवळजवळ पाच सहा मुलांनी कविता लिहिल्या, त्या पंचवीस सव्वीस कविता झाल्या, त्याच्यानंतर आणखी कविता झाल्या. आणि आम्ही दोन हजार बावीसमध्ये विद्यार्थ्यांच्या कविता नावाचा एक पहिला काव्यसंग्रह अजय कांडर जे आहेत आपले महाराष्ट्र साहित्य, तर त्यांच्या प्रभा प्रकाशनतर्फे आम्ही तो दोन हजार बावीस साली प्रकाशित केला. आणि आज सरांच्या शाळेमध्ये श्रवण वाळवे नावाचा विद्यार्थी आहे, तर तो विविध मोठमोठ्या आता काव्य संमेलनामध्ये कविता तयार करतो. म्हणजे त्याच्या कविता असतील तर सर सांगतील.
चांगली गोष्ट, व्हेरी गुड.
समीक्षा गोसावी करूळ हायस्कूलला मुलगी आहे, तर तिने लिहिलेल्या कवितेच्या ओळी मला अजूनही आठवतात की अरे मानवा परोपकारी निसर्ग जीवन आहे, सहज मिळाले म्हणून याचे मोल तुला नाही.
क्या बात,
तर किती दोन ओळींमध्ये सुंदर असा संदेश दिलेला आहे.
कितीतरी मोठा गर्भित अर्थ आहे.
व्यसनावर आधारित मुलांनी कविता लिहिली की थोडी थोडी म्हणून याची तुला लागली गोडी, व्यसनाची मग संगत रे मानवा तुला कधी न सोडी.
तर थोडी थोडी म्हणजे असं म्हणतात की थोडी थोडी म्हणता म्हणता त्याला गोडी लागली आणि आता ती तुला सोडत नाही. तर अशा प्रकारे त्या व्यथेचं वर्णन त्या
नाही, हेच आहे. कसं माहित आहे की कविता कर म्हटल्यानंतर कविता कधीच लिहिता येत नाही. कवी लोकांना कविता, ए आता कविता लिहा, कवी पण लिहू शकणार नाही. आपण मुलांना सांगतो कवितेसाठी ते वातावरण तयार करायचं, ती सुचते, ती यावी लागते, ती कधी येईल सांगता येत नाही, ती रात्री येईल, अपरात्री येईल, कधी पण येईल. त्यासाठी मोठ्या कवी लोकांच्या खिशात कागद आणि पेन असतो. बालकवी कविता लिहायला बसले, लगेच सुचलं, पेन काढला, बसले आणि लिहायला लागले. त्यांना माहित नाही मी कुठे बसलो, तो रेल्वेच्या रुळावर बसले होते, रेल्वे अंगावरून गेली गेले. निधन झालं बालकवींचं. कविता लिहिताना कविता कवी येडा असतो, ही कधी येते, ती येते येते आणि का जाते, जाताना कळे आणि ते येताना सगळं गाणं आहे ना, हे आपल्याला वाटतं पीएससी बद्दल नाही, त्या येड्याने कवितेबद्दल लिहिलं असतं.
तर याच्यात बहिणाबाईंचं उदाहरण घेता येईल आपल्याला.
हा, त्यांना ते सुचलं. तुम्ही सांगाल आता कविता लिहिते, लिहू शकत नाही. आणि म्हणून आपल्याला हस्तलिखित पाहिजे. म्हणून मुलांना सांगितलं, ए पुढच्या वेळी गॅदरिंग आपलं आहे, वार्षिक स्नेहसंमेलन काय ते वार्षिक क्रीडा महोत्सव आहे, तुम्ही सात दिवसाच्या आत हस्तलिखित तयार करायचं. आपण असं हस्तलिखित होत नाही, ते इकडे ते कॉप्या करणार, कॉम्प्युटरवर जोडणार आणि देणार. आपण काय करायचं, आमच्या शाळेत मी उपक्रम वाचू आनंदी नावाचं एक ॲक्टिव्हिटी घेतली होती. एका कोपऱ्यामध्ये एक फळा लावला होता. मुलांना म्हटलं तुम्हाला कविता लिहायची ते लिहा, चित्र काढायचं चित्र काढा, तुम्हाला जे काय करायचं ते करा. जे काढा ती एक कमिटी होती नेमलेली, त्यांनी ते पाहायचं, छान जे असेल ज्या विद्यार्थ्याने काढलं ते त्या बोर्डावर लावलं जाईल, प्रसिद्ध नावासकट केलं जाईल आणि ते एका आठवड्यानंतर ते काढलं जाईल, जमा केलं जाईल. पुढच्या आठवड्यात नवीन क्रिएटिव्हिटी झाली, कोणी गाणं लिहिलं, कोणी कविता लिहिलेली आहे, कोणी चित्र काढलं, ते सगळं तिथे लिहायचं, प्रदर्शित व्हायचं. माझं चित्र लागलं पाहिजे, माझी कविता लाग, माझं गाणं लागलं पाहिजे, माझा निबंध लागला पाहिजे, असं मुलांना वाटायचं. मुलांची क्रिएटिव्हिटी वाढत जाते आणि ते सगळं आम्ही संकलित करून ठेवलं आणि वर्षाच्या शेवटी ते छापलं आणि हस्तलिखित म्हणून प्रकाशित केलं. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते, फुकटचं हस्तलिखित, फुकट पोरांनी लिहिलेलं, वेगळं करायची गरज नाही. आपण नियमित करतो तेच करा, पण ते एक संग्रही ठेवा आणि संग्रही केल्यानंतर त्याचा एक बंच तयार होईल आणि तो बंच म्हणजेच विद्यार्थ्यांचा प्रोग्रेस कार्ड आहे. तर हे केलं पाहिजे. तर अशा पद्धतीची क्रिएटिव्हिटी विद्यार्थ्यांमध्ये कशी निर्माण होईल यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. क्षमता आधारित अध्ययन पडताळणारे प्रश्न निर्माण करण्यासाठी ब्लूमच्या अध्ययन पातळ्या समजून गेल्या. आता ब्लूमच्या अध्ययन पातळी मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर विश्लेषण करून प्रश्न निर्मितीचे मुद्दे निश्चित करणे, क्षमता विधानाचे विश्लेषण करून प्रश्न निर्मितीचे तंत्र समजून घेणे, क्षमता आधारित अध्ययनाची पडताळणी करणारे प्रश्न. ठीक आहे, म्हणजे क्षमतावर आधारित प्रश्न असले पाहिजे. सर पुढे, सर पुढे, पुढे घ्या. हां, आता प्रश्न निर्मितीचा हेतू, माहिती मिळवणे. प्रश्न कसा निर्माण केला पाहिजे, प्रश्नातून माहिती मिळवता यायला पाहिजे. एखादी माहिती मिळण्यासाठी आपण प्रश्न, हा आपला पहिला उद्देश आहे मूळ. एखाद्या गोष्टीची माहिती मिळवण्यासाठी आपण प्रश्न तयार करतो. त्याच्यानंतर चर्चा घडवून आणणे, आपली चर्चा घडवून असते त्यासाठी प्रश्न विचारतो. प्रश्नातून चर्चा होते, तुम्हाला काय वाटतं, तू काय करशील, चर्चा सुरू झाली. चर्चासत्रासाठी प्रश्न असल्याशिवाय चर्चा घडणार नाही. चिकित्सक विचार करायला लावणे, संपादन पडताळणी, विद्यार्थ्याला काय येतंय, संपादन पडताळणी म्हणजे त्यांना काय येतंय हे चेक करण्यासाठी आपण प्रश्न विचारतो. चिकित्सक विचार करायला लावणे, आता आपण बोललो विद्यार्थ्यांना चिकित्सक विचार करायला लावा.
हे चित्र बघितल्यानं तुला काय वाटतं, तुला काय वाटतं, हा ओपन एंडेड प्रश्न आहे सर. चित्राचं लेखन कर हा ओपन एंडेड नाही होणार, परंतु या चित्राकडे बघून तुला काय वाटतं हा ओपन एंडेड झाला. कळलं? त्याच्यानंतर निदान करून उपचार करणे. विद्यार्थ्याला काय येत आहे किंवा काय येत नाही हे निदान करायचं आणि उपचार करण्यासाठी आपण प्रश्न तयार करायचे आहेत. म्हणजे निदान करण्यासाठी प्रश्न तयार करणे, निदान झाले की उपचार, म्हणजे परत मूल्यांकन. थोडक्यात मूल्यांकनासाठी प्रश्न विचारले पाहिजेत. शिकणे प्रमाणित करणे, त्याला कुठपर्यंत आलं हे कळण्यासाठी प्रश्न विचारले पाहिजेत. आणि शेवटचा भाग आहे विद्यार्थ्याची अध्ययनातील गती व आवड वाढवणे. अध्ययनातील गती आणि आवड वाढवण्यासाठी प्रश्न विचारले पाहिजेत. पुढे ब्लूमच्या टेक्सॉनॉमीनुसार सहा अध्ययन पातळ्या. तर ब्लूमची टेक्सॉनॉमी हा जो विषय आहे म्हणजे अँडरसन यांनी दोन हजार एकच्या दरम्यान ही ब्लूमची टेक्सॉनॉमी याच्यामध्ये बदल केलेला आहे. जे ब्लूम नावाचा शास्त्रज्ञ होता त्यांनी जे विचार म्हणजे शिक्षण तज्ज्ञ त्यांचा जो विचार होता त्याच्यामध्ये थोडासा बदल केला अँडरसन यांनी दोन हजार एक साली, आणि त्यानुसार त्यांनी ह्या सहा अध्ययन पातळ्या विद्यार्थी कशा प्रकारे शिकत असतो त्याच्या स्टेप्स आहेत बघा. पहिली स्टेप्स आहे लक्षात ठेवणे, म्हणजे आपण याला पूर्वीच्या पद्धतीने ज्ञान म्हणायचो. ते हे होतं ना पण पाच पाच पातळ्या, त्या पहिली पातळी होती ज्ञान. ज्ञानाला आता म्हटलंय लक्षात ठेवणे, म्हणजे लक्षात ठेवणे स्मरण, स्मरणावर आधारित, बरोबर. दुसरी आहे स्टेप समजून घेणे, आकलन. पूर्वीच आहे सगळं, थोडंसं बदल आहे आकलन, परंतु फार महत्वाचा बदल आहे, नुसता बदल नाही केला, विचारपूर्वक बदल केला. आकलन, ती गोष्ट त्याला कळली आहे का. तिसरं आहे उपयोजन, ते आहे तसंच, म्हणजे त्या आकलन झालेल्या गोष्टीचं इम्प्लिमेंटेशन करणे. उदाहरणार्थ हा शब्द आहे उतार आहे, त्याचा समानार्थी शब्द लिही, अशा पद्धतीचे उपयोजनात्मक प्रश्न. विश्लेषण, अनालिसिस, एखाद्या गोष्टीचं विश्लेषण करा. आपल्याकडे असतं ना तीन चार शब्द देतात आणि मराठीमध्ये विचारतात की प्रत्येक घटित शब्द ओळखा, ह्याच्यातला वेगळे करा, उपसर्ग घटित आणि अभ्यस्त शब्द, शब्द देतात पाच सहा, त्याच्यातून ते वेगवेगळे करा, हे विश्लेषण करा. संश्लेषण, संश्लेषण म्हणजे त्या चार गोष्टी एकत्र करून जोडणे. त्याच्यानंतर मूल्यमापन, इव्हॅल्युएशन म्हणजे मूल्यमापन. त्याने ज्ञान, आकलन म्हणजे लक्षात ठेवणे, समजून घेणे, उपयोजन, विश्लेषण केलंय, शेवटी त्याचं मूल्यमापन करायचं आहे. आणि त्याच्यानंतर या अध्ययन पातळीमधला सगळ्यात शेवटचा महत्त्वाचा टप्पा तो म्हणजे क्रिएटिव्हिटी, नवनिर्मिती. आपल्याला विद्यार्थ्याला नवनिर्मितीकडे घेऊन जायचं आहे. ज्ञान, आकलन, उपयोजन, कौशल्य असं जे पूर्वी होतं ना त्याच्यामध्ये आता हा क्रम झालाय, लक्षात ठेवणे, समजून घेणे, उपयोजन, विश्लेषण, मूल्यमापन आणि नवनिर्मिती. हा नवनिर्मिती याच्यामध्ये शेवटचा टप्पा आहे.